मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये अनेक महत्त्वाचे किल्ले बघायला भेटतात. भरपूर किल्ले पर्यटकांनी गजबजलेले देखील दिसतात. अनेक किल्ले आकाशाला भिडणारे उंच उंच किल्ले रायगड जिल्ह्यामध्ये आहेत, परंतु याच जिल्ह्यामध्ये काही असेही छोटेखानी किल्ले आहेत की जे जास्त पर्यटकांना माहिती नाहीत. असाच एक किल्ला की ज्याचा इतिहासामध्ये जास्त उल्लेख आढळत नसला तरी janjira च्या सिद्धीच्या हालचालींवर चाप बसवण्यासाठी या किल्ल्याने महत्त्वाची भूमिका बजावली. असाच हा बिरवाडीचा किल्ला. बिरवाडी हा किल्ला रायगड जिल्ह्यामधील रोहा या शहरापासून 18 किलोमीटरवर असणाऱ्या चेनेरे या गावाजवळ आहे. गावामधून 3 किलोमीटरचा प्रवास करून आपण किल्ल्याच्या पायथ्याच्या बिरवाडी या गावामध्ये पोहोचतो. गावामधील जीर्णोद्धारित भवानी मातेच्या मंदिरापासून गडावर जाण्याचा मार्ग आहे.
मे बी रस्ता तर काय आपल्याला माहीत नाही किल्ल्याचा, पण या मंदिराच्या ज्या नवीन झालेल्या पायऱ्या आहेत त्या कमानीमधूनच आपल्याला आतमध्ये यायचे आणि इथूनच मंदिराच्या बाजूने गडावर जाणारा रस्ता असावा बिरवाडी या किल्ल्याचा. तर चला कसा आहे बघूया रस्ता पुढं.
समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची 1200 फुटाच्या आसपास उंची. ट्रेकिंगसाठी हा किल्ला सोपा असला तरी चढाई थोडीशी सरळसूट आहे. पायथ्यापासून गडावर पोहोचण्यासाठी अर्धा तास पुरतो.
छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी.
जय जय शिवाजी. आणि आज आपल्या बरोबर भरपूर दिवसांनी दादासाहेब ट्रेकला आलेले आहेत.
हाय एव्हरीबडी.
त्यामुळे त्यांचा जोश आज थोडासा कमी आहे. तरी पण भाई आजचा आफ्टर ऑल एक छोटेखानी किल्ला निवडला आपण की जो रोह्यापासून 17 ते 18 किलोमीटरच्या अंतरावर आहे. असा हा छोटेखानी बिरवाडीचा किल्ला. या बिरवाडीच्या गावाच्या नावावरूनच किल्ल्याला सुद्धा बिरवाडीचा किल्ला म्हणून नाव पडले असावे.
15 ते 20 मिनिटाच्या चढाईनंतर आपण अशा लोखंडी शिडीपाशी पोहोचतो. शिडीच्या बाजूने जाणारी पायवाट गडाला वळसा मारून गडाच्या महाद्वारापाशी जाते. यामुळेच शिडीचा शॉर्टकट न घेता याच पायवाटेने पुढे येऊन गडाला वळसा मारून महादरवाजापाशी पोहोचावे. किल्ल्याच्या इतिहासामध्ये पाहिले असता 16 दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण काबीज केल्यानंतरच्या काळामध्ये हा किल्ला बांधला. या किल्ल्याचा उपयोग समोर असणाऱ्या revdanda च्या खाडीसोबतच janjira च्या सिद्धीच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी सुद्धा या किल्ल्याचा उपयोग केला जात असे.
पुन्हा आपण पायवाटेने वर आला असता आपल्याला मस्तपैकी अशा गोमुखी पद्धतीच्या बांधणीच्या दरवाजामधून आपला गडावर प्रवेश होतो. आणि दरवाजामधून वर आल्यानंतर सुद्धा आपल्याला भाई अजून एक टप्पा चढायचा आहे किल्ल्याचा.
महादरवाजासमोरच आपल्याला कातळ खडकामध्ये कोरलेल्या पाण्याचे टाके दिसते. या टाक्याला एका बाजूने तटबंदीची भिंत देखील आहे. याच टाक्याच्या बाजूला दुसरे टाके देखील आहे. गडाच्या चढाईच्या शेवटच्या टप्प्यामध्ये काही दगडी बांधीव पायऱ्यावरूनच आपला गडमाथ्यावर प्रवेश होतो.
गडाचा गडमाथा हा निमुळता असला तरी खूपच छोटा आहे. गडाच्या गडमाथ्यावर आपल्याला बांधकामाचे अवशेष देखील बघायला भेटतात. याच बांधकामाच्या अवशेषांच्या पलीकडे बुरुजासारखे अवशेष म्हणजेच बुरुज देखील बघायला भेटतो, जो की पडझड झालेल्या अवस्थेमध्ये आहे. पडक्या वाड्याचे अवशेष देखील गडाच्या गडमाथ्यावर आपल्याला बघायला भेटतात की जे इतिहासाच्या पाऊलखुणा जपत आजही आपले अस्तित्व टिकून गडावर मोठ्या थाटात उभे आहेत. रोहा या तालुक्यामध्ये avchitgad, surgad, तळगड, घोसाळगड व बिरवाडीचा किल्ला या ऐतिहासिक दृष्टी महत्त्वाचे असणारे किल्ले आहेत. याच भागामधून कुंडलिका नदीसुद्धा वाहते आणि याच कुंडलिका नदीसहित रेवदंड्याच्या खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका हे किल्ले बजावतात.
रायगड जिल्ह्यातील रोहा हे तालुक्याचं गाव आणि या रोह्याजवळीलच डोंगररांगांमध्ये अनेक छोटे मोठे गडकोट किल्ले आपल्याला बघायला भेटतात. surgad आणि avchitgad हे त्यापैकीच एक. आणि या बीरवाडीच्या समोरच आपल्याला कुंडलिका नदीचं विस्तीर्ण असं पात्र बघायला भेटतं. ताम्हिणी घाटामधील जो देवकुंड वॉटरफॉल आहे त्याच वॉटरफॉलजवळ उगम पावणारी कुंडलिका नदी रोहा वगैरे अशा गावांचा प्रवास करून रेवदंड्याजवळ ती अरबी समुद्राला मिळते. त्याच रेवदंड्यापासून याच नदीमार्गे घाट माथ्यावर जाणाऱ्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी बिरवाडी या छोटेखानी किल्ल्याचा सुद्धा उपयोग होत असावा. आणि पायथ्याच्या गावामध्ये आहे लग्न. आवाज बघायचो गाण्याचा, ए एक नंबर. ही पोरी साजूक तुपातली गाणं लागले. तर फायनली बिरवाडी या किल्ल्याचा छोटेखानी असा गडमाथा फिरून गडावरील अवशेष बघून आता आपण किल्ला उतरायला येतोय, कारण आपले मित्र हे पायथ्याच्या गावामध्ये थांबलेले आहेत. मित्रांनो, बिरवाडीकडून आपण आले असता आपल्याला अशी लोखंडी शिडी बघायला भेटते. हे बघा, मी ज्या शिडीवर बसलेलो आहे त्या, तर या शिडीवरून आपल्याला गडमाथ्यावर पोहोचण्यासाठी शॉर्टकट आहे बाई. हा बघा पाठीमागचा बुरुज, हा बुरुज चढून या शिडीवरून हा बुरुज चढून आपण सरळ गडमाथ्यावर शॉर्टकटने जाऊ शकतो. त्याचबरोबर याच शिडीच्या खालून या बाजूने जो रस्ता आहे तो रस्ता आपल्याला महादरवाजामध्ये घेऊन जातो. तर बेस्ट असं राहील की तुम्ही या बाजूने खालून जाऊन महादरवाजामधून गडावर जाऊन गड एक्सप्लोर करून फिरून या बाजूने खाली उतरा, म्हणजे संपूर्ण किल्ला तुमचा फिरून होईल बाई. अशी ह्या लोखंडी शिडीवरून उतरतोय आत्ता आपण. हो, शिडी उन्हामुळे भरपूर तापली बाई. हे बघा, किल्ल्याला बाय बाय करायची वेळ आलेली आहे. तर संपूया या किल्ल्याचा व्लॉग. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन गडकोट किल्ल्यावर किंवा एखाद्या पर्यटन स्थळावर. तोपर्यंत जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.